प्रश्न 1, घराच्या प्रवेशासाठी सर्वोत्तम वास्तू वनस्पती कोणती आहेत? उत्तर, तुळस, jasmine, morning glory, money plant आणि लिंबूवर्गीय झाड ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वारासाठी काही उत्तम वास्तू वनस्पती आहेत. प्रश्न 2, घरामध्ये वनस्पतींचा वास्तूवर कसा परिणाम होतो? उत्तर, वनस्पती सकारात्मक ऊर्जा आणतात, हवा शुद्ध करतात आणि वास्तूच्या तत्वांशी सुसंगत वातावरण निर्माण करतात. प्रश्न 3, लिव्हिंग रूमसाठी सर्वोत्तम वास्तू वनस्पती कोणती आहेत? उत्तर, लिव्हिंग रूमसाठी anthurium, jade plant, peace lily, snake plant आणि पोथोस ही काही उत्तम वास्तू वनस्पती आहेत. प्रश्न 4, बेडरूममध्ये घरासाठी वास्तूची रोपे ठेवता येतील का? उत्तर, साधारणपणे बेडरूममध्ये जास्त झाडे न ठेवण्याचा सल्ला दिला जातो. तथापि जास्मिन, लॅव्हेंडर, बांबू आणि पीस लिली यासारख्या वनस्पती बेडरूमसाठी काही वास्तू मान्य वनस्पती आहेत. प्रश्न 5, कोरफड वेरा घरासाठी चांगली वास्तू वनस्पती आहे का? उत्तर, कोरफड वेरा ही हवा शुद्ध करणारे गुण असलेली सर्वात प्रसिद्ध वास्तू वनस्पतींपैकी एक आहे, जी नकारात्मक ऊर्जा काढून टाकू शकते आणि सकारात्मक ऊर्जा आणू शकते. प्रश्न 6, सापाची वनस्पती ही वास्तू वनस्पती आहे का? उत्तर, वास्तूनुसार सापाची रोपे घरांसाठी एक आदर्श पर्याय आहे. ही वनस्पती हवेतील विषारी द्रव्ये शोषून आणि निरोगी वातावरण निर्माण करून चांगले आरोग्य सुनिश्चित करते. प्रश्न 7, ऑर्किड वास्तू वनस्पती घरी कुठे ठेवावी? उत्तर, ऑर्किड वास्तू वनस्पती ही नशीबवान वनस्पती मानली जाते. विपुलता, सकारात्मकता आणि शुभेच्छा आणण्यासाठी खोलीच्या नैऋत्य दिशेला त्याचे स्थान असावे. प्रश्न 8, चमेली ही वास्तूमधील महत्त्वाची वनस्पती मानली जाते का? उत्तर, होय. वास्तुशास्त्राच्या तत्वांनुसार चमेलीची वनस्पती शुभ मानली जाते. हे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि नातेसंबंधात प्रेम वाढवते असे मानले जाते. प्रश्न 9, वास्तूनुसार रबराची रोपे कुठे ठेवावीत? उत्तर, आर्थिक समृद्धी, संपत्ती आणि व्यावसायिक यश मिळवण्यासाठी घराच्या दक्षिण पूर्व दिशेला रबराचा प्लांट लावावा. प्रश्न 10, वास्तूनुसार कोणती झाडे घरासाठी चांगली नाहीत? उत्तर, बोन्साय, कापूस, चिंच, विपिंग अंजीर आणि मृत झाडे घरात अशुभ आणतात असे मानले जाते. प्रश्न 11, वास्तूनुसार बाल्कनीसाठी कोणती वनस्पती चांगली आहे? उत्तर, तुळशीचे रोप, money plant, dracaena, aloe vera, mint, jade आणि पीस लिली बाल्कनीमध्ये ठेवणे भाग्यवान मानले जाते. प्रश्न 12, मी कापूसचे रोप घरासाठी वास्तू वनस्पती म्हणून ठेवू शकतो का? उत्तर, कापसाचे रोप घरी न ठेवण्याचा सल्ला दिला जातो, कारण तो घरासाठी मोठा नसतो. घरामध्ये ठेवल्यास ते घरामध्ये प्रतिकूल परिस्थिती आणि दुर्दैव आणू शकते. प्रश्न 13, घरासाठी औषधी मूल्य असलेल्या वास्तू वनस्पती आहेत का? उत्तर, तुळशी, कोरफड, गोटा काळू, कॅलेंडुला, तुळस, थाईम, रोझमेरी, लॅव्हेंडर, मेथी, sage plant, peppermint, lemon balm, globe artichoke, lemon grass, ashwagandha, खस यांसारख्या औषधी गुणधर्म असलेल्या घरासाठी अनेक वास्तू वनस्पती आहेत. चहाचे झाड आणि बरेच काही.
प्रश्न 14. घरासाठी झेंडू वास्तू वनस्पतींसाठी योग्य वास्तू दिशा कोणती आहे? उत्तर, झेंडूसाठी योग्य वास्तू दिशा घरासाठी वास्तू उत्तर किंवा पूर्व दिशा आहे. असे मानले जाते की या दिशेने घरात सकारात्मक ऊर्जा आणि सौभाग्य येते. प्रश्न 15. कोणती वनस्पती 24 तास ऑक्सिजन देते? उत्तर, पिंपळाच्या झाडासारखी घरातील वास्तू झाडे 24 तास ऑक्सिजन पुरवण्यासाठी ओळखली जातात. पीपल वनस्पती कडुलिंबाच्या झाडांसारख्याच कुटुंबातील आहे. प्रश्न 16. घरासाठी कोणती वास्तू रोपे घरात पैसे आकर्षित करतात? उत्तर, घरातील वास्तू वनस्पती ज्या तुमच्या घरात पैसे आकर्षित करण्यासाठी ओळखल्या जातात त्यामध्ये मनी प्लांट आणि शमी प्लांट यांचा समावेश होतो. प्रश्न 17. घरातील कोणती वास्तू झाडे नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात? उत्तर, snake plants, money plants, lucky bamboo आणि जास्मिन प्लांट्ससह घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्यास मदत करणारे अनेक इनडोअर प्लांट्स आहेत. प्रश्न 18. तुळशीची 2 रोपे घरी ठेवता येतील का? उत्तर, नाही. वास्तूनुसार घरातील रोपांसाठी 2 तुळशीची रोपे घरात ठेवू नयेत. तथापि जर तुम्ही त्यांना 1, 3 किंवा 5 सारख्या विषम संख्येमध्ये ठेवले तर ते फायदेशीर मानले जाईल. प्रश्न 19. घरासाठी कोणती वास्तू वनस्पती बेडरूमसाठी भाग्यवान मानली जाते? उत्तर, लॅव्हेंडर वनस्पती स्वच्छता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. त्याचा सुगंध आंतरिक शांती निर्माण करतो. अशा प्रकारे हे बेडरूममध्ये आरामदायी वातावरण तयार करण्यासाठी ओळखले जाते. बांबू, जास्मिन, स्नेक आणि पीस लिली ही बेडरूमसाठी काही इतर वास्तू वनस्पती आहेत. प्रश्न 20. वास्तूनुसार घरामध्ये कोणत्याही दिशेला झाडे लावता येतात का? उत्तर, वास्तूनुसार वेगवेगळ्या दिशांसाठी वेगवेगळ्या वनस्पतींची शिफारस केली जाते. उदाहरणार्थ, उत्तर किंवा पूर्व दिशेसाठी मनी प्लांटची शिफारस केली जाते, तर ईशान्य दिशेसाठी पवित्र तुळस. प्रश्न 21. वास्तूनुसार मी घरातील फुलांची रोपे ठेवू शकतो का? उत्तर, होय. चमेली आणि कमळ यांसारख्या वनस्पती वास्तूनुसार अनुकूल आहेत आणि घरामध्ये ठेवल्या जाऊ शकतात. प्रश्न 22. वास्तूमध्ये कृत्रिम रोपांची शिफारस केली जाते की ती खरी असावी? उत्तर, वास्तू नैसर्गिक घटकांच्या उपस्थितीवर जोर देते, म्हणून कृत्रिम वनस्पतींपेक्षा वास्तविक वनस्पतींना प्राधान्य दिले जाते. प्रश्न 23. वास्तूनुसार मी वनस्पतींच्या देखभालीच्या कोणत्या पद्धती पाळल्या पाहिजेत? उत्तर, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम ठेवण्यासाठी वास्तूनुसार नियमित पाणी देणे, रोपांची छाटणी करणे आणि झाडे निरोगी आणि जिवंत ठेवण्याचा सल्ला दिला जातो.